लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात होणाऱ्या मतदानामध्ये महाराष्ट्रातल्या नागपूर, रामटेक, चंद्रपूर, गडचिरोली, चिमूर आणि गोंदिया भंडारा या मतदारसंघांचा समावेश आहे. या मतदारसंघातून एकूण सत्त्याण्णव उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात असून या पाचही मतदारसंघात मुख्य लढत महायुती विरुद्ध महाविकास आघाडी यांच्यात रंगणार आहे. यामध्ये नागपूर इथून महायुतीचे उमेदवार केंद्रीय मंत्री नितीन गडकरी निवडणूक लढवत असून त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे विकास ठाकरे उभे आहेत. रामटेकमधून महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार राजू पारवे आणि त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीतले काँग्रेसचे उमेदवार शामकुमार बर्वे असा सामना आहे. चंद्रपूर इथून महायुतीतून भाजपाचे उमेदवार आणि सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार निवडणूक लढवत असून त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीतल्या काँग्रेसच्या उमेदवार प्रतिभा धानोरकर उभ्या आहेत. भंडारा गोंदिया मतदारसंघासाठी महायुतीतून भाजपाचे सुनील मेंढे तर महाविकास आघाडीतून काँग्रेसचे डॉक्टर प्रशांत पाटोळे हे उमेदवार आहेत. गडचिरोली चिमूरमध्ये महायुतीतून भाजपा उमेदवार अशोक नेते तर महाविकास आघाडीतून काँग्रेस उमेदवार डॉक्टर नामदेव किरसान निवडणूक लढवत आहेत.